या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल Solapur. शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार विजयकुमार देशमुख आणि डॉक्टर किरण देशमुख यांनी आपल्या मतदारसंघातील प्रभाग क्रमांक 2 मधील भाजपच्या उमेदवार कल्पना कारभारी यांना बिनविरोध करण्यासाठी मनसेच्या संध्या भोसले यांचा उमेदवारी अर्ज माघार घेण्यासाठी दबावतंत्र वापरलं. याला प्रतिसाद मिळत नसल्यानं आमदार व डॉक्टर किरण देशमुख यांच्या सांगण्यावरूनच मनसे विद्यार्थी सेनेचे शहर प्रमुख बाळासाहेब सरवदे यांच्यावर हल्ला करून त्याचा खून करण्यात आला असा आरोप बाळासाहेब सरवदे यांच्या नातेवाईकांनी केला. या कटात माजी नगरसेविका शालन शिंदे, शंकर शिंदे यांच्यासह त्यांचा मुलगा जावई आदी होते असा आरोप यावेळी करण्यात आला. महानगरपालिकेचे रणधुमाळी सुरू होण्यापूर्वीच ही अप्रिय घटना घडल्यानं चिंतेचं वातावरण पसरले. घटना घडल्यानंतर बाळासाहेब सरवदे यांच्यावर हल्ला झाल्यानंतर त्याला उपचारासाठी जवळच असलेल्या श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आलं होतं. पण उपचारापूर्वीच बाळासाहेब सरवदे यांचा मृत्यू झाल्याची माहिती कळताच सरवदे समर्थकांनी जोशी गल्ली येथील शालन शिंदे यांच्या कार्यालयावर धाव घेत कार्यालयाची तोडफोड करण्यात आली. जोशी समाज बांधवांनी घटना घडल्यानंतर मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयात गर्दी केली होती. यावेळी मनसेचे नेते प्रशांत इंगळे यांनी या घटनेला सर्वश्री आमदार विजयकुमार देशमुख, डॉक्टर किरण देशमुख, शालन शिंदे, शंकर शिंदे यांच्यासह त्यांच्या समर्थक जबाबदार असल्याचं म्हटलंय. या घटनेची माहिती समजताच जेल रोड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत आणि दंगा पथक रुग्णालय व घटनास्थळी धाव घेऊन परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रयत्न सुरू केला आहे.
काय झालं? बाजीराव पांडुरंग सरवदे, बाळासाहेब सरवदेचा भाऊ, ज्यांनी माझ्या भावाला हत्यार मारले, त्यांचं नाव विशाल, ते नगरसेवकाचे घरचे सगळे पोरं खासचा तिथं आल्यावर माझा भाऊ इथं जिवंत होता. मग त्यांचा नगरसेवक तो मध्ये आला, मोकळं त्याला काय लागलं नव्हतं, मोकळं मध्ये आलाय ते. आता मध्ये आल्यावर तिथली ट्रीटमेंट सोडून इकडे त्यांना ट्रीटमेंट करून मग लगेच लगेच मॅडम मला डोळे मारले आता इथल्या आणि पेशंट मेला म्हणून सांगा म्हणले, पेशंट मेला म्हणून सांगा म्हणले. विशाल शंकर शिंदे, सुनील शंकर शिंदे, शंकर शंकर धोंडीबा शिंदे, तानाजी तानाजी धोंडीबा शिंदे, रोहित रोहित राजू रोहित राजू सरवदे, आतिश शंकर शिंदे, अनिल शंकर शिंदे, सानिध्य शंकर शिंदे. राजकारणाने हे सगळे फायदा, किरण मालकाचा फायदा घेऊन त्याने आमच्या अंगावर आले आणि गपचीप घेऊन भावाच्या पोटात चाकू घुसले आणि त्यांना कुणाला वार नाही, त्याने आम्हाला वार केले.
त्यांनी भांडण का झालं?
आणि एक भावाचं लहान पोरगा आणि एक त्यांना पण कोयता लागला, मध्ये ऍडमिट आहे. माझ्या भावाला, माझा भाऊ वाचला असतं, मॅडम संपलं म्हणून सांगितले. माझा भाऊ हे होता, सगळा व्हिडिओ आहे बघा माझ्या. मी माझी मध्ये ट्रीटमेंट केली भावाच्या मध्ये.
वो दिखाना नहीं.
हा बघा,
इकडे दाखवा, इकडे.
मी ट्रीटमेंट करा, ट्रीटमेंट करा म्हणालो. त्या त्या माणसाला काय लागलं नव्हते, त्या माणसापाशी गेलेत नगरसेवक पाशी आणि तिकडे चालू डोळे चालू बघा आता तिकडं सगळेजण इकडेच आहेत. माझ्या भावाला तिकडे एकट्याला सोडलं. माझ्या भावाची ट्रीटमेंट चालू नव्हती. माझा भाऊ तिकडे एकटं नुसतं आमच्या समाजाची लोक तिथं आणि यांनी ट्रीटमेंट का सुद्धा केलेली आहे बघा हे. आणि त्या माणसाला, त्या नगरसेवकला काच लागलेली आणि सगळेजण नगरसेवक पाशी गेलेत हे डॉक्टर लोक. आणि नगरसेवकांनी परत माझा भाऊ मेला, लगेच नगरसेवकला बाहेर नेलेत. माझा भाऊ मेला म्हणून विजय कुमार देशमुख साहेबांचा फोन आल्यावर सगळेजण शांत झालेत. आणि ते मॅडम म्हणली पहिला आम्हाला जिवंत म्हणली, परंतु ते नगरसेवक असं बाहेर गेलं इथून लगेच का म्हणली मॅडम ते संपलाय म्हणून सांगितली. त्यांनी नगरसेवकांनी त्या कारणासाठी नगरसेवक ते इथं आलतं, याला मला टायमाला विचारायला आलतं.
आम्ही साहेब त्यांना सोडणार नाही.
चांगल्या माणसाला मारून टाकले.
हा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
भारतीय जनता पार्टीचे शहर उत्तरचे आमदार विजय देशमुख आणि त्यांचे सुपुत्र किरण देशमुख यांच्यामुळं
खाली घे रे, किती तोंडामध्ये लॉक टाकतो का? खाली घ्या की.
खाली खाली घ्या बूम जरा
यांना बिनविरोध आणण्यासाठी दबावाचं तंत्र चालू होतं. भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचा त्यांचा वाद झालता वाटतं आणि बाळासाहेब सरवदेचा काही संबंध नव्हता. बाळासाहेब सरवदे हा महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाचा विद्यार्थी सेनेचा शहर अध्यक्ष होता. दुपारी ह्यांचा काहीतरी वाद झाला, मग त्यांनी माघारी घेतलं वाटतं. मग हा बाळासाहेब सरवदे आणि बाजीराव सरवदे, कारण रेखा सरवदे ह्या बाळासाहेबांच्या चुलत भावांची मंडळी होती. मग आपल्या भावजाला असं काय केलं, काय दुपारी भांडण काय झालं? मग त्यांनी त्यांच्या घरी शंकर शिंदे, शालन शिंदेच्या घरी गेल्यानंतर शालन शिंदे, शंकर शिंदे त्यांचे जे मुलं होते आणि त्यांचा जावई होता, यांनी त्याला घेरता घातला. त्यांना फोन आला, किरण देशमुख का मालकांचा फोन आला आणि त्यांनी जागेवर त्याला रिपीट केलं. या महाराष्ट्रामध्ये, या सोलापूरमध्ये गृहमंत्री देवेंद्र फडणवीस झोपलाय का? आमदाराच्या पोराचा प्रभाग, आमदाराच्या पोराचा प्रभाग खाली बिनविरोध करण्यासाठी माझी सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माझी मुलगी संध्या भोसले ब मध्ये होती, त्याच्यासाठी बिनविरोध करण्यासाठी माझ्या सुद्धा दबाव होता. माझी मुलीला घेऊन मी बाहेर गेलो होतो. हे बघा, हा
खाली घ्या हो बूम जरा. मटण किती वर घेतलाय दिसना पण.
कारभारी ज्ञानेश्वर कारभारी ह्याचे 5 मिस कॉल, हे अजित गायकवाड ह्याचे मिस कॉल, हे नरेंद्र काळे ह्याचे 2 मिस कॉल, हे सर्व हे दबावात मला सुद्धा माझ्या मनसेचं सीट हे करा, पॅनल आपल्याला बिनविरोध आणायचं आहे. या अनुषंगानं त्यांनी प्रयत्न केला. सकाळपासून आम्ही गेलो, माझा काही विषय नव्हता. नंतर ही बाळासाहेब सरवदे हा मनसेचा विद्यार्थी सेनेचा शहर अध्यक्ष होता, त्यांनी फक्त त्यांना जाऊन बोलला का असं काय केलं, समाज आपला एक आहे, आपल्या समाजामध्ये तुम्ही असं भांडण का करता, एकमेकांना सामंजस्याने घ्या, हे बोलायला त्याचा भाऊ बाजीराव सरवदे आणि बाळासाहेब सरवदे हे गेले असता त्यांनी शंकर शिंदे, शालन शिंदे त्यांचे जे मुलं आहेत, त्यांचे MSC मध्ये नाव आहेत, हे नावं बघा,
मटाचा कुठला बूम आहे, पर तोंडात चाललाय.
तर इथं काय झालं माहिती का?
नेते, मारहाण मारहाण कुणा कुणाला झाली? मारहाण कुणा कुणाला झाली?
बाजीराव सरवदेला मुक्का मारती लागलाय. अजून ते त्यांचा एक चुलत भाऊ आहे आदित्य सरवदे, तो सध्या कुठेतरी दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे आणि हा जागेवर रिपीट झालेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या
कोणाचा मृत्यू झाला? मृत्यू कोणाचा नेमका सांगा.
बाळासाहेब पांडुरंग सरवदे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना विद्यार्थी सेनेचा शहर अध्यक्ष आहे तो सोलापूरचा. अमित साहेबांचा राईट हँड आहे सोलापूरचा. या भाजपच्या राजकारणामध्ये या आमदाराने या किरण देशमुखला आणि या पॅनलला बिनविरोध आणण्यासाठी मनसेच्या शहर अध्यक्षाला बळी केलाय. मला फडणवीसला सांगायचं आहे, या विजय देशमुखच्या आमदारकी रद्द केली पाहिजे, या किरण देशमुखला बेड्या घातला पाहिजे आणि यांना खाली काळ्या पाणी कसं
कोणी कोणी मारलं?
नगरसेविका शालन शंकर शिंदे, शंकर शिंदे, बाबू शिंदे, तिचा नवरा, त्याचे जे सुपत मुलं आहेत मला माहीत नाही.
ठीक आहे, त्यांचे कुटुंबीय. हा.
बाळासाहेब शिंदेनी माघारी घेतली होती का? आज माघारी घेतली होती?
हा, घेतली होती.
सगळं माहिती.
मग घेतली
बिनविरोध करण्यासाठी हे मर्डर झालंय का?
बिनविरोध करण्यासाठी. हा बघा.
आता मठावाल्याचं असं द्यावं जरा. तोंडातून जाते म्हणल्यावर काय करायचं?
बोला बोला.
करण्यासाठी सकाळपासून मला सुद्धा कल्पना कारभारी माझ्या मुलीसाठी 100 एवढे मोठे फोन आहेत सकाळपासून माझ्या सुद्धा दबाव. हो का? हे त्या बाजीराव सर्वजणी नावं सांगितलेले आहेत. विशाल शंकर शिंदे, आशिष शंकर शिंदे, सुनील शंकर शिंदे, अमर शंकर शिंदे, अजून काय?
या खुनाचा मुख्य सूत्रधार कोण आहे, काय वाटतं तुम्हाला?
मुख्य सूत्रधार या सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख आणि त्याचा मुलगा किरण देशमुख याला या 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 घटनेला कारणीभूत आहे.
Vaishnavi skin hair and laser clinic, आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या Vaishnavi skin hair and laser क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरण यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी 7D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी PRP treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर PRP treatment उपलब्ध आहे. 15 in 1 hydra व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या.
यामध्ये प्रत्येक ट्रीटमेंटवर दसरा, दिवाळीच्या आणि क्रिसमस सणानिमित्त ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या 3 महिन्यांमध्ये 20% सूट देण्यात येईल. Proprietor doctor Shweta Hule Patil, Jayalakshmi residency 3, पत्ता 328/35, new Pachhapeth, Walchand college boys hostel समोर, Solapur. Clinic phone number 9326203399.